मराठी मुंबईत घुसलेत खरा, पण मराठ्यांनी मुंबईमध्ये धुमाकूळ घालायला सुरुवात केली आहे. बरेच व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत, त्यातलेच काही व्हिडिओ मी आपल्यापर्यंत पोहोचण्याचा काम करतोय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर. ज्याप्रमाणे बजरंगबलीने लंकेत जाऊन धुमाकूळ घातला होता, त्याच प्रकारे मराठे मुंबईमध्ये जाऊन धुमाकूळ घालत आहेत. हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता कशा प्रकारे लोक लोकलमध्ये झोका खेळत आहेत. मराठी मुंबईत घुसलेत खरं, मात्र मराठ्यांनी मुंबईत आनंदाचं वातावरण तयार करून ठेवलं आहे. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल रेल्वे स्थानकावर लोक कबड्डी अशा प्रकारे खेळत आहेत. जसं काय गावाकडे लोक खेळतात ना आनंद चपलाची लाईन बनवून, त्या प्रकारे लोक इथं कबड्डी खेळत आहेत. आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावरती तर धुमाकूळच घालत आहे.
नमस्कार, खेड्यापाड्यातून आलेले मराठ्यांचे पोरं सध्या आपल्याला ग्राउंडमध्ये बघायला मिळत आहे. विषय असा आहे की आम्हाला रोज शेतामध्ये काम कबाड कष्ट करण्याची सवय, दोन दिवसाचं जेवण करून कधी आम्ही आराम करत नाहीये. हा आराम कुठेतरी हराम आहे असं मराठ्यांचे पोरं म्हणतात आणि त्याच्यामुळे हे मराठ्यांचे पोरं इतके पेटलेले आहेत की फक्त मनोज दादा जरांगे यांची वाट बघताय आणि कुठेही ताकद खर्चावी यासाठी ते नियोजन करताय. पण सध्या मराठे सध्या या आझाद मैदानच्या ग्राउंडवर हा जो काही रणगाडा आहे, काय म्हणताय याला, रणगाडा आणि बैलगाडा, बैलगाडा चालवणारे पोरं प्रतिकारात्मक बैलगाडा ओढतायत. एकदा ओढून दाखवा मित्रांनो. एक मराठा.
मित्रांनो, मागे हटतील ते मराठे कसले? मराठ्यांचा इतिहास आपल्या सर्वांना माहीतच आहे आणि आज मराठ्यांनी मुंबईतील सरकारच्या नाकात दम करून ठेवलेला आहे. हा खेळ तर आपल्या गावाकडे खूपच फेमस असतो, पण आज ते गावाकडे न खेळता मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल रेल्वे स्थानकावर खेळत आहेत. बऱ्याच करामती या ठिकाणी होत आहेत.
आणि शेवटच्या व्हिडिओमध्ये तर भावानं राडाच करून टाकला आहे. बघूयात काय म्हणतोय तो. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे पार्ट वन आहे, पार्ट टू पण येणार आहे, तोपर्यंत वाट पहा. चला बघूया शेवटचा व्हिडिओ.
नमस्कार मित्रांनो, ताज हॉटेलचा आपण सर्वे सर्व. आज शनिवार असल्यामुळं आज हॉटेलमध्ये आपण बकरे कापलेले नाहीत. उद्या.
भावाने थेट हॉटेल भाग्यश्रीचा डायलॉग ताज हॉटेलच्या समोर जाऊन मारलेला आहे. म्हणून म्हणतो, नका राहू घरी, चला मुंबई.